यानंतर महत्त्वाची बातमी समोर येते. सीसीटीव्हीवर काळा स्प्रे मारत सहा मिनिटात एटीएम फोडलंय. एटीएम मधून चौदा लाखांची रोकड लंपास केली आहे. पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरची ही घटना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या ऍक्सिस बँकेचं एटीएम चोरट्यांनी फोडलंय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यावरती काळा स्प्रे मारून चार चोरट्यांनी अवघ्या सहा मिनिटात गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम फोडून तेरा लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये लंपास केलेत. शनिवारी मध्यरात्री पावणे दोनच्या सुमारास बकवाल नगर भागामध्ये हा प्रकार घडलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, ज्या चोरट्यांनी हे एटीएम फोडलेलं आहे त्यांना आता पोलिसांनी अटक केली आहे का? पोलिसांच्या हाती लागले आहेत का?
नक्की जान्हवी, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज पोलीस स्टेशनच्या शेजारी जे आहे ते एक एटीएम होतं आणि एटीएम जे आहे ते शनिवारी दोन चोरट्यांनी जे आहे ते मध्यरात्री त्या एटीएम जे आहे ते कटरच्या सहाय्याने फोडल्याची घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. महत्वाचं म्हणजे त्या एटीएम मध्ये लावण्यात आलेला जो कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्यावरती चोरट्यांनी स्प्रे काळा स्प्रे जे आहे ते मारलेला आहे. मात्र चोरटे अद्यापही जे आहे ते फरार आहे. पोलिसांकडून या चोरट्यांना अटक केलेली नाही.
हम्म
या एटीएम मधून जर पाहिलं गेलं तर तेरा लाख ब्याण्णव हजार रुपये पाचशे रुपये जे आहे ते चोरट्यांनी लंपास केलेले आहे. सध्या तपास जो आहे तो वाळूज पोलीस करताना पाहायला मिळत आहे. महत्वाचे विषय जर पाहिलं गेलं तर बँकेची सुरक्षा जी आहे ती निकामी झाल्याचा प्रश्न आता यावेळी उपस्थित होत आहे. कारण ज्यावेळी एटीएम फोडण्यात आलं त्यावेळी त्या ठिकाणचं कुठलंही सायरन जे आहे ते एटीएमचं वाजलं नाही, त्यामुळं ही घटना जी आहे ती संपूर्ण सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली. परंतु सीसीटीव्ही वरतीच काळा स्प्रे जे आहे ते चोरट्यांनी मारल्याचा पाहिला आहे.
हम्म
त्यामुळे आता कुठेतरी पोलीस यंत्रणेवरती आणि बँकेच्या सुरक्षेवरती सुद्धा आता प्रश्न उपस्थित झाले ते पाहायला मिळतंय. जान्हवी.
जी अगदी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.